नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. UDISE Plus वरती टीचर मॉड्यूलमध्ये आपल्याला आपल्या शाळेतील टीचिंग स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफची माहिती अपडेट करायची आहे आणि त्यानंतर टीचर मॉड्यूल हे पा कंप्लीट करायचं आहे. तर यासाठी आपण ऑल लॉग इन वरती आल्यानंतर टीचर मॉड्यूल हा ऑप्शन दिसेल, यावरती लॉग इन साठी क्लिक करायचे. त्यानंतर पुढे तुम्हाला टीचर मॉड्यूलसाठीचं लॉग इन दिसेल. या ठिकाणी आपण युडायस नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून पहा लॉग इन करा. लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पहा शाळेचा डॅशबोर्ड पहा ओपन होईल. या, या ठिकाणी शाळेचं नाव वगैरे पहा दिसणार आहे. आपल्याला आपल्या शाळेतील शिक्षकांची म्हणजे टीचिंग स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफची माहिती अपडेट करण्यासाठी क्लिक हिअरच्या खाली गो हा ऑप्शन आहे, यावरती आपण क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर data entry is currently active हा ऑप्शन दिसणार आहे. आता तुमच्या शाळेतील मुख्याध्यापक बदललेले असतील, त्या मुख्याध्यापकांचे या ठिकाणी किंवा जे उपशिक्षक आहेत तर ते बदलले असतील तर या ठिकाणी तुम्हाला मॅप हा ऑप्शन दिसेल. मॅपवरती आपण जायचं आहे. यावरती गेल्यानंतर या ठिकाणी सध्या शा-, शाळेतील जे मुख्याध्यापक आहेत तर त्यांचं या ठिकाणी पण नाव दिसेल. जर या ठिकाणी नाव वेगळं असेल म्हणजे यापूर्वीच्या मुख्याध्यापकांचं नाव असेल तर तुम्हाला मग या ठिकाणी पहा अपडेट हा ऑप्शन दिसणार आहे. आपण जे जुने मुख्याध्यापकांचं नाव आहे यावरती पहा क्लिक करा आणि त्याच्यानंतर मग कोण या ठिकाणी नवीन आलेला आहे, चार्ज कोणाकडे गेला तर त्यापैकी आपण या ठिकाणी चूज करा आणि अपडेट यावरती पहा क्लिक करा. उपशिक्षक असतील तर तसं या ठिकाणी त्यांना असं अपडेट करायचं आहे. आपण पाठीमागे यायचंय. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला सगळे ऑप्शन दिसतील. जर तुमच्या शाळेमध्ये एखाद्या शिक्षकाला इम्पोर्ट करायचं असेल तुम्ही इम्पोर्ट करू शकता. इम्पोर्ट स्टाफचा ऑप्शन आहे. शिक्षकाचा या ठिकाणी नॅशनल कोड वगैरे पण सर्च करायचा असेल तर तुम्हाला स्टाफ ग्लोबल सर्च हा ऑप्शन आहे. बाकी या ठिकाणी तुम्हाला जे ऑप्शन दिसतील, ज्यावेळेस तुम्हाला त्या संदर्भात काम करायचं असेल तुम्ही त्या त्या टॅबमध्ये जाऊन काम करू शकता. सध्या आपण आपल्या शाळेतील जे टीचिंग स्टाफ आहे त्यांची माहिती आपल्याला कंप्लीट करायची पहा. या ठिकाणी तुम्हाला total teaching staff in position A plus B दिसणार आहे. या ठिकाणी टोटल तुमच्या शाळेतील जेवढा टीचिंग स्टाफ असेल तर त्यांचा काउंट दिसेल आणि पुढे पहा इनकम्प्लीटच्या समोर पहा रेड कलरमध्ये जो जे काय तुमचा टीचिंग स्टाफ असेल, दोन असेल, चार असेल, पाच असेल तर ते या ठिकाणी तुम्हाला इनकम्प्लीट दिसेल. तर आपल्याला जे इनकम्प्लीट आहे ते कंप्लीट करायचं आहे. यासाठी आपण जो रेड कलरचा तुम्हाला अंक दिसत आहे यावरती पहा क्लिक करायचं, म्हणजे आपल्याला तिथून त्या शिक्षकांची टीचिंग स्टाफची माहिती पहा कंप्लीट करता येईल. त्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या शाळेतील जो काही शिक्षकांचा स्टाफ असेल त्यांची नावं दिसतील. आपण या ठिकाणी अपडेट करण्यास पण सुरुवात करायची. या ठिकाणी पहा स्टेटस तुम्हाला दिसणार आहे पहा इनकम्प्लीट. आपण प्रत्येक टीचिंग स्टाफची general profile, appointment and teaching profile, training and other details हे जे तीन टॅब दिसतील, तीन जे फॉर्म दिसतील हे आपल्याला कंप्लीट करायचं, म्हणजे या ठिकाणी जे स्टेटस आहे ते पहा कंप्लीट येईल. अशा प्रकारे पहा प्रत्येक जो स्टाफ आहे तो आपल्याला कंप्लीट करायचा. नवीन शिक्षक पहा तुम्हाला ऍड करायचे असेल तर शिक्षण सेवक वगैरे आपल्या शाळेमध्ये नव्याने आलेले असतील तर ऍड टीचिंग स्टाफ हा ऑप्शन तुम्हाला दिसेल, यावरती जाऊन तुम्ही नव्याने शिक्षक ऍड करू शकता.
शिक्षकांना इम्पोर्ट करायचं असेल दुसऱ्या शाळेमधून तर आपण इम्पोर्ट स्टाफ याच्यामध्ये पहा जाऊन इम्पोर्ट करू शकता. आता शिक्षकांना इम्पोर्ट कशा प्रकारे करायचं, ड्रॉपबॉक्समध्ये कशा प्रकारे टाकायचं, तर या संदर्भातील आपले व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओज या चॅनलवरती उपलब्ध तुम्ही बघू शकता आणि नंतर तुम्हाला इम्पोर्ट करणं किंवा ड्रॉपबॉक्समध्ये टाकणं या गोष्टी जमतील. तसेच तुम्हाला नवीन शिक्षकाची माहिती कशा प्रकारे फिलअप करायची यासाठी ॲड टीचिंग स्टाफ या संदर्भात आपला व्हिडिओ आहे, तोही बघून तुम्ही नवीन शिक्षकांना ॲड करू शकता. आता माहिती आपल्याला अपडेट करण्यासाठी आपण जनरल प्रोफाईल आहे, शिक्षकाचं नाव पाहून जनरल प्रोफाईलवरती आपण क्लिक करा. आता यामध्ये त्या शिक्षकाची जी जनरल माहिती आहे ती असणार आहे. आता त्या शिक्षकाची कॅटेगरी असेल, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं क्वालिफिकेशन काय बदललेलं असेल तर ते क्वालिफिकेशन आपण या ठिकाणी चेंज करू शकतो. डिग्री बदललेली असेल, हायेस्ट प्रोफेशनल क्वालिफिकेशन बदललेलं असेल तर ते आपण या ठिकाणी टाकायचं आहे. जर या ठिकाणी काही बदल नसेल तर या ही माहिती आहे तशीच ठेवायची, फक्त चेक करायची आणि त्यानंतर अपडेट करू शकता. जर सध्याच्या शाळेतली तारीख वगैरे बदलायची असेल तर ते आपण या ठिकाणी तारीख बदलू शकतो. ही माहिती आपण अपडेट करायची, जो बदल तुम्हाला करायचा असेल तो करून. त्यानंतर पहा पुढचा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल, तो म्हणजे अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल. याच्यामध्ये teacher of type of teacher काय आहे, या ठिकाणी हेड टीचर असले, ऍक्टिंग हेड टीचर म्हणजे चार्ज असेल त्या शिक्षकाला तो आपण ऑप्शन या ठिकाणी चूज करायचा. जो काही ऑप्शन लागू असेल, ग्रॅज्युएट टीचर असेल, सब्जेक्ट टीचर असेल, लेक्चरर असेल, principal, instructor position as per R T असेल, टीचर ऑन कॉन्ट्रॅक्ट असेल तर तो ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करायचा आहे. जे ऑप्शन आपल्या ठिकाणी पण लागू असतील त्याप्रमाणे चूज करा. त्यानंतर जर एखादे शिक्षक आपल्या शाळेवरती डेप्युटेशनने आलेले असतील तर ते तुम्ही त्या शिक्षकांच्या समोर येस करायचे. त्यानंतर whether teacher is teaching at other school as guest teacher असतील, त्यानंतर जर समजा कॉन्ट्रॅक्ट बेसवरती एखाद्या शिक्षकाची नियुक्ती झाली असेल, डेप्युटेशनवरती आलेले असतील तर आपण त्यासमोर येस करायचं आहे. नसतील तर आपण नो नो करायचं. नंतर ही माहिती आपण अपडेट करायची. काहीच बदल नसेल तर आपण फक्त अपडेट करायचं. त्यानंतर पहा ट्रेनिंग आणि अदर डिटेल्स. आता यामध्ये काही नवीन ट्रेनिंग घेतलेले असतील तर त्याची माहिती आपण या ठिकाणी नोंदवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की working day spend on non teaching assignment, non teaching असाइनमेंटवरती काही दिवस खर्च केले असतील तर ती संख्या आपण या ठिकाणी नमूद करायची. ट्रेनिंग वगैरे कोणतं घेतलेलं आहे, ट्रेनिंग जे घेतलेलं असेल तर ते आपण या ठिकाणी चूज करावं. जे घेतलं असेल ते आपण या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी लँग्वेज एक, लँग्वेज दोन, ज्या लँग्वेज आपण शिकू शकतो त्या लँग्वेज चूज करायच्या. सेफ्टी अँड सिक्युरिटी ऑडिटचं ट्रेनिंग घेतलेलं आहे की आपण सर्वांनी घेतलं, येस येस करायचंय. त्यानंतर वेदर टीचर is CTET किंवा S T E T qualified म्हणजे महा टी ई टी किंवा सीटेट क्वालिफाईड आहे का, जर या ठिकाणी क्वालिफाईड असतील तर येस करा.
त्यानंतर येस केल्यानंतर या ठिकाणी इयर ऑफ क्वालिफाईंग, कोणत्या वर्षी क्वालिफाय आहेत ते आपण नमूद करावं लागेल. क्वालिफाय नसतील तर नो यावरती क्लिक करायचं. त्यानंतर तीन पॉईंट दोन पॉईंट एकतीस या ठिकाणी शिक्षक mobile, laptop, smart boards, desktop, projectors use करू शकतात का, तर सर्वजण यूज करू शकतात म्हणून आपण येस करायचं. अशा पद्धतीने या ठिकाणची माहिती जी काय अपडेटेड माहिती असेल ट्रेनिंग वगैरे या संदर्भात ती आपण या ठिकाणी टाकायची आणि ही माहिती अपडेट करायची. माहिती अपडेट झाली की या ठिकाणी त्या शिक्षकाचं जे स्टेटस आहे ते पहा कंप्लीट येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेतील एकेका शिक्षकाची जे तीनही फॉर्म आहेत ते अपडेट करून घ्यायचे. एकदा अपडेट केले आणि जर त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल करायचा असेल तर तुम्ही त्या फॉर्ममध्ये त्या माहितीमध्ये पुन्हा एकदा पा बदल करू शकता. त्या माहितीमध्ये बदल करा आणि तो फॉर्म पा अपडेट करा. म्हणजे या ठिकाणी त्याच्यामध्ये तुम्हाला किती वेळा पा बदल करता येईल जोपर्यंत आपण आपली जे टीचर मॉड्यूल आहे शाळेचे ते कंप्लीट करत नाही तोपर्यंत. आता आपण एका शिक्षकाची माहिती या ठिकाणी पा फिलअप केली, त्यानंतर आपण पाठीमागे येऊया. आता तुम्हाला या ठिकाणी परत एकदा जे टोटल संख्या दोन दिसेल आणि पहा इनकम्प्लीट दोनच दिसेल. आता एका शिक्षकाची माहिती आपण कंप्लीट केली त्यामुळे या ठिकाणी इनकम्प्लीट एकच शिक्षक येणं गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला पहा रिफ्रेश हा ऑप्शन दिसेल वरच्या बाजूने, त्याच्यावरती आपण क्लिक करा. रिफ्रेशवरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी इनकम्प्लीट म्हणजे एका शिक्षकाची माहिती अपडेट करणं बाकी आहे. तर अशा प्रकारे, कारण बऱ्याच वेळेस आपण माहिती भरतो परंतु रिफ्रेश करायचं राहून गेलं की आपल्याला वाटतं की त्या शिक्षकांची माहिती अपडेट झालेली आहे किंवा नाही, तर त्यासाठी आपण रिफ्रेश यावरती क्लिक करणं गरजेचं आहे. त्यानंतर जे काही शिक्षक राहिले असेल त्यांची माहिती आपण अपडेट करा. तर अशाच पद्धतीने आपण नॉन टीचिंग स्टाफ जी माहिती आहे ती सुद्धा अपडेट करायची. जर या ठिकाणी नॉन टीचिंग स्टाफ नसेल तर या ठिकाणी काही करण्याची गरज नाही. त्यानंतर खाली एक नवीन ऑप्शन आलेला आहे, number of teaching staff required, म्हणजे तुमच्या शाळेमध्ये काही शिक्षकांची गरज आहे का, टीचिंग स्टाफ तुम्हाला मागवायचा असेल तर तुम्ही या थ्रू मागवू शकता. म्हणजे ही एक नवीन सुविधा या ठिकाणी दिली, तर यासाठी आपण क्लिक here यावरती क्लिक करायचे. त्यानंतर number of teaching staff required, तुम्हाला किती शिक्षकांना तुमच्या शाळेमध्ये संच मान्यतेनुसार किती जागा दिलेल्या आहेत, शिक्षक पात्र आहेत, आणि जर समजा दोन शिक्षक पात्र असतील, तीन शिक्षक मंजूर असतील, चार असतील, त्यापैकी एखादच कार्यरत असेल किंवा तुम्हाला दोन शिक्षकांची गरज असेल अजून किंवा एका शिक्षकाची गरज असेल तर त्या तेवढी संख्या तुम्हाला या ठिकाणी पण टाका. एक शिक्षकाची गरज असेल तर एक शिक्षक टाका, दोनची गरज असेल दोन टाका, किंवा तुम्हाला गरज नसेल त्या ठिकाणी शून्य करायचे आणि पाच सेव्ह यावरती क्लिक करायचं. म्हणजे तुम्हाला गरज असेल तर आपण या ठिकाणी टाका. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पहा कम्प्लिटेड असं येईल. म्हणजे तुम्हाला शिक्षकाची गरज असेल, गरज असेल नसेल तरी तुम्हाला या ठिकाणी क्लिक here यावरती क्लिक करून या ठिकाणची संख्या, गरज नसेल तर झिरो टाका, गरज असेल तेवढी संख्या टाकून आपण सेव्ह करायची, म्हणजे या ठिकाणची माहिती कंप्लीट होईल. आपण पहा रिफ्रेश करा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जे शिक्षक टीचर मॉड्यूल आहे तर त्यामधील टीचिंग स्टाफची माहिती आपल्याला कंप्लीट करायची आहे. नवीन शिक्षकांना ऍड करायचं असेल तर नवीन शिक्षक ऍड करू शकता. तसेच तुम्हाला शिक्षकांची गरज असेल तर ती शिक्षकांची संख्या त्या ठिकाणी नमूद करू शकता. सगळी माहिती आपण या ठिकाणी भरल्यानंतर क्लिक here for certification यावरती आपण क्लिक करायचे आणि त्यानंतर या ठिकाणी रिमार्क द्यायचा आहे. रिमार्क देऊन आपण I here by declare यावरती क्लिक करून पास सर्टिफाय करू शकतो. परंतु लगेच पास सर्टिफाय करण्याची घाई करू नका. जर समजा तुमच्या शाळेमध्ये काही नवीन शिक्षक वगैरे येणार असतील बदलीने वगैरे, तर ते आल्यानंतर पा इम्पोर्ट करणं वगैरे या गोष्टी असतील. परंतु जर तशा सूचना आल्या की या ठिकाणी त्यांना इम्पोर्ट न करता किंवा थांबू नका, लवकरच तुम्ही अपडेट करा किंवा ठिकाणी जे टीचर मॉड्यूल ते कंप्लीट करा. मग त्याप्रमाणे सूचना जसे येतील त्याप्रमाणे आपण जे टीचर मॉड्यूल आहे ते कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने टीचर मॉड्यूल मधील जी शिक्षकांची माहिती आहे ते अपडेट करून कशा प्रकारे टीचर मॉड्यूल कंप्लीट करायचं या संदर्भातील लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओमधून पाहिला. व्हिडिओ आवडला असेल, माहिती पण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक किंवा व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.